घडामोडी. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी G20 देशांच्या शिखर परिषदेत आज सहभागी होतील. 3 दिवस चालणाऱ्या या परिषदेत प्रधानमंत्री मोदी सर्व सत्रांना उपस्थित राहतील आणि जागतिक दक्षिण चिंता, शाश्वत विकास, हवामान कृती, ऊर्जा संक्रमण आणि जागतिक प्रशासनातल्या सुधारणांसह भारताच्या प्रमुख प्राधान्यक्रमांचं सादरीकरण करतील. भारतीय रेल्वेनं 2025-26 या आर्थिक वर्षात आतापर्यंत 1 अब्ज टन मालवाहतुकीचा आकडा ओलांडला आहे. या वर्षात 19 नोव्हेंबरपर्यंत 1 अब्ज 2 कोटी टन मालाची वाहतूक करण्यात आली आहे. केंद्रीय अल्पसंख्याक मंत्रालयानं आज MUMBAI त हज परिषदेचं आयोजन केलं आहे. पुढच्या वर्षीच्या हज यात्रेच्या तयारीचा आढावा यात घेण्यात येत आहे. केंद्रीय अल्पसंख्याक मंत्रालयाचे सचिव चंद्रशेखर कुमार आणि विविध राज्यातल्या हज समित्यांचे अधिकारी परिषदेला उपस्थित आहेत. धाराशिव जिल्ह्यातल्या अणदूरजवळ आज सकाळी एका वाहन अपघातात 4 जणांचा मृत्यू झाला, तर 5 जण गंभीर जखमी झाले. धावत्या क्रुझर गाडीचं टायर फुटल्यानं चालकाचं वाहनावरचं नियंत्रण सुटलं आणि हा अपघात झाला. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात गुवाहाटी इथं सुरू असलेल्या दुसऱ्या कसोटी क्रिकेट सामन्यात पहिल्या दिवसअखेर दक्षिण आफ्रिकेनं पहिल्या डावात 6 बाद 247 धावा केल्या आहेत. या सामन्यात दक्षिण आफ्रिकेनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतला. आजच्या खेळाच्या 82व्या षटकात सिराजनं जॉर्जी याला बाद केलं. हे षटक संपल्यानंतर अंधुक प्रकाशामुळे खेळ थांबवण्यात आला. याबरोबरच akashvanimumbai केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.